नमस्ते फ्रेंड्स, आज आपण बाजरीपासून नूडल्स बनवतोय. मुलं जर का भाकरी खात नाही आहेत किंवा भाकरी खाण्याचा भरपूर कंटाळा करतात, भाकरी बनवली का लगेच चपाती बनवण्यासाठी आग्रह करतात, तर अशा वेळेला तुम्ही मुलांसाठी असे हे bajriche noodles अगदी झटपट बनवून देऊ शकता घरातीलच साहित्यांमध्ये आणि अगदी फटाफट हे नूडल्स बनवून तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे. कधी कधी बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपल्यालाही संपूर्ण स्वयंपाक बनवण्याचाही कंटाळा येतो, अशा वेळेला हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. मुलं तर फारच चवीने हा पदार्थ खातात. बनवायला खूपच सोपा असल्यामुळे आणि मुलं आवडीने खाणार असल्यामुळे व्हिडिओला पटकन एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. टेस्टी आणि चविष्ट असे bajriche noodles बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला इथे स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हातांना सहन होईल इतपत आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मग पिठाला बाइंडिंग खूप छान येतं. लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. भाकरी बनवताना आपण सैलसर असं पीठ भिजवतो, पण इथे मात्र आपल्याला थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, मी दाखवते अगदी त्या पद्धतीने थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी पौष्टिक नूडल्स आपण मुलांना अतिशय आनंदाने खायला देऊ शकतो. सेम पद्धतीने इथे तुम्ही ज्वारीच्या पिठाचे सुद्धा नूडल्स मुलांना बनवून देऊ शकता. बाहेर हातगाडीवरती किंवा विकतचे जे आपण नूडल्स खातो त्यामध्ये भरपूर मैदा आणि केमिकल वापरलेले असल्यामुळे ते शरीरासाठी किंवा आरोग्यासाठी हानिकारक असतं. त्यामुळे असे नूडल्स तुम्ही अगदी पौष्टिक मुलांना घरच्या घरीच बनवून देऊ शकता. आता पीठ छान इथे भिजून झालेलं आहे आपलं. आता पुढची प्रोसेस करूया. तर जो आपला शेव बनवण्याचा किंवा चकली बनवण्याचा जो साचा असतो तर त्याला आपल्याला तेलाने छान ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे बाजरीचं पीठ जे आहे ना तर ते या साच्याला चिकटणार नाही. एकदम बारीक जो साचा असतो शेव बनवण्याचा तर तो वापरायचा नाही, थोडासा जाड असा छिद्र असलेला आपल्याला इथे साचा वापरायचा आहे. जाड आकाराचा साचा वापरल्यामुळे काय होतं ना की परफेक्ट अगदी नूडल्ससारखं सेम टेक्स्चर येऊन जातं. संपूर्णपणे अगदी खालीपासून ते वरपर्यंत ह्या साच्याला तेलाने छान ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे नूडल्स आहेत ना ते एकमेकांना चिकटणार नाहीत आणि छान अगदी व्यवस्थित आपले नूडल्स इथे बनवून तयार होतील. पीठसुद्धा अगदी व्यवस्थित वळवून घ्यायचं आहे आणि साच्यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. साचा पण आपला इथे सेट करून झालेला आहे. आता पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे स्टीमरमधली. तुम्ही इथे चाळण वापरली तरीही चालेल. प्लेटला सुद्धा तेलाने छान ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जे नूडल्स आहेत ना आपले तर ते प्लेटला सुद्धा चिकटणार नाही. कारण काय होतं ना की बाजरीचं आणि ज्वारीचं जे पीठ असतं ना थोडंसं चिवट असतं, चिकट असतं, तर ते या प्लेटला चिटकू शकतं. म्हणून इथे आपल्याला ही तेलाने छान प्रोसेस करून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकताय अगदीच छान हे नूडल्स आपले साच्यामधून बाहेरही येत आहेत आणि अगदी व्यवस्थित आपले इथे नूडल्स देखील छान तयार झालेले आहेत पाडून. म्हणूनच मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कोमट पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला बाइंडिंगही खूप छान येऊन जातं. अगदीच मस्त परफेक्ट असे अगदी प्लेट भरून आपले हे इथे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही हवे तर 2 बॅचमध्ये हे नूडल्स असे वाफेवर शिजवून घेऊ शकता. पीठ छान बनवून तयार झाल्यामुळे नूडल्सही काय छान दिसत आहेत, अगदी मस्त आणि परफेक्ट असे बनवून तयार झालेले आहेत. आता मी एका स्टीमरच्या कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे 1 ते 1.5 ग्लास आणि त्यावरती आपल्याला अशी ही स्टीमरची प्लेट ठेवायची आहे. तुमच्याकडे जर का या पद्धतीचा स्टीमर नसेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास खाली पाणी घालायचं आणि त्यावरती जाळी ठेवायची किंवा स्टँड ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्ही स्टीलची चाळण ठेवू शकता. आता इथे 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्याला चेक करायचंय नूडल्स शिजलेत की नाही ते पाहायचं आहे. तर ते कसं समजणार की पिठा असं हातावरती वळून घ्यायचंय, जर त्याची गोळी बनत असेल तर समजून जायचे की आपले नूडल्स इथे शिजलेले आहेत. आणि याची गोळी न बनता जर का हाताला पीठ चिकटलं तर समजायचं की पीठ आणखी पुढे शिजवून द्यायचंय. बरोबर 5 ते 6 मिनिटांमध्येच आपले इथे नूडल्स बनवून तयार होतात. पूर्णपणे हे नूडल्स थंड झाल्यावरती प्लेट खाली काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर पूर्ण आपल्याला हे एक एक अशी जे नूडल्स आहेत ना ते सुट्टे करून घ्यायचे, सेपरेट करून घ्यायचे. तुम्ही तर बघू शकताय अगदी न चिकटता मस्त असे नूडल्स आपल्या इथे वाफले गेलेले आहेत. अजिबात एकमेकांना न चिकटता अतिशय पटकन हे नूडल्स जे आहेत ना ते सेपरेट होतात सुद्धा. मस्तच अगदीच छान इथे सर्व सेपरेट इथे मी नूडल्स करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी काही भाज्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. लसूण मी भरपूर असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि गाजरचे इथे मी उभे लांब लांब असे पातळ काप करून घेतलेले आहेत. शिमला मिरची सुद्धा सेम पद्धतीने बारीक कट करून घेतली आहे. कांदे सुद्धा आडवे असे पातळ कापून घ्यायचे आहेत. कांदे कट करताना बारीक कट करायचे नाही, असे लांब लांबच कट करायचे. आणि ज्या काही तुम्ही भाज्या घ्याल त्या अशा उभ्या लांब लांब कापल्या तरीही चालेल, कारण यामुळे टेक्स्चर खूप छान येतं नूडल्सला. आवडीप्रमाणे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. आता आपल्याला कढाईमध्ये नूडल्स बनवायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. मीडियम गॅसवरती तेल छान गरम करून घ्यायचं. त्यामध्ये सर्वात आधी लसूण घालायचा आहे बारीक कट केलेला. chinese food बनवताना बाहेर जे हातगाडींवरती बनवतात ना तर त्यामध्ये आलं आणि लसणाचा भरपूर वापर केलेला असतो. म्हणजे असं समजा ना की हे जे चायनीजचे पदार्थ आहेत ना तर त्यामध्ये आलं आणि लसूण अगदी हिरो इन्ग्रेडियंटचे काम करतात. म्हणूनच असे हे नूडल्स बनवताना आलं आणि लसणाचा भरपूर वापर करायचा आहे. त्याने काय होतं ना की चव खूप अप्रतिम येऊन जाते. मिरचीसुद्धा आपल्याला ह्या तेलावरती 2 ते 3 मिनिटभर परतून घ्यायची आहे. लसूण आणि आल्याचा हलकासा कच्चेपणा गेल्यानंतर यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदासुद्धा अगदी हलका ब्राऊन रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे, खूप जास्त काळपटही करायचं नाही. या आधीच्या भरपूर व्हिडिओजमध्ये मी सांगितलेलं आहे की कांदे असे आडवे कसे कट करायचे, जेणेकरून त्याचे पटकन असे सुटसुटीत भाग होतात कांद्याचे सुद्धा.
आणि टेक्स्चर तर खूप छान येऊन जातं या पद्धतीने जर का कांदे कट केले ना. तुमच्या घरात जर का लहान मुलं असतील आणि ते हिरव्या मिरच्या अशा तिखट खात नसतील तर तुम्ही त्या नाही घातल्या तरी पण चालेल. कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर आणि थोडेसे मऊ झाल्यानंतर यामध्ये शिमला मिरची, गाजर ॲड करून घ्यायचे आहे. गाजर आणि शिमला मिरची पटकन शिजावे यासाठी यामध्ये अगदी चिमूटभर थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. मीठ छान मिसळून घ्यायचंय आणि अगदी 4 ते 5 मिनिटं यावरती झाकण ठेवायचंय. झाकण ठेवून शिजून घ्यायचंय म्हणजे गाजर आणि शिमला मिरची अगदी पटकन शिजली जाईल. हातांवरती असं मोडून बघायचंय, शिजली नसेल तर पुन्हा आणखी यावरती एक 4 ते 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. नाहीतर मुलं काय करतात ना, लगेचच भाज्या अशा बाजूला काढून टाकतात. म्हणून आपल्याला इथे ह्या शिमला मिरची आणि गाजर छान शिजवून घ्यायचंय. आता यामध्ये 1 ते 2 चमचे सोया सॉस घालायचा आहे आणि 1 ते 2 चमचे विनेगर घालायचं आहे. विनेगरमुळे अगदी विकतच्या सारखी चव या नूडल्सला येऊन जाते. या सर्व सॉसेसमुळे काय होतं ना की नूडल्सला अप्रतिम विकतच्या सारखी चव येऊन जाते. 1 ते 2 चमचे यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा आहे. टोमॅटो सॉस नसेल तर यामध्ये शेजवान चटणी घातली तरी पण चालेल. आता हे सर्वच पदार्थ छान असे एकत्र मिसळून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, नाहीतर मोठ्या गॅसवर काय होईल ना की हे सगळे सॉस करपून जातील. सुरुवातीला आपण चिमूटभर मीठ घातलं होतं भाज्या शिजवून घेण्यासाठी आणि सॉसेसमध्ये तर भरपूर मीठ असतं, त्यामुळे एक्स्ट्राचं मीठ घालायचं नाही. 2 ते 3 मिनिटं हे सॉस आणि भाज्या ज्या आहेत ना ते छान मिसळून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण जे सेपरेट करून घेतले होते ना नूडल्स बाजरीचे, तर ते लगेचच या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला हे सर्वच जे पदार्थ आहेत ना ते छान एकत्र मिसळून घ्यायचे आहेत, म्हणजे सॉस छानपैकी या नूडल्सला लागले गेले पाहिजेत. आणि तुम्ही बघू शकताय किती सुटसुटीत आणि मस्त असे आपले इथे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. चव तर अप्रतिमच लागते, तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. मुलं तर अगदी खुशच होऊन जातील, त्याचसोबत घरातील मंडळीसुद्धा कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. 4 ते 5 मिनिटं अगदी स्लो गॅसवर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच हे गरमागरम प्लेटमध्ये असे सर्व करून घ्यायचे. विकतचे अगदी केमिकल असलेले हे नूडल्स मुलांना खाऊ घालण्यापेक्षा अतिशय पौष्टिक पद्धतीने तुम्ही घरच्या घरीच हे छान नूडल्स पोटभर अगदी मुलांना बनवून देऊ शकता. आणि मुलं जर का भाकरी खात नसतील ना तर हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. भाजी भाकरीचा आणि वरण भाताचा असा संपूर्ण स्वयंपाक करण्यापेक्षा हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही दुपारी किंवा रात्रीही हा मेन्यू जेवणामध्ये एकदा नक्कीच बनवा. आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज पाहताही येतील आणि बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.